Jalgaon जिल्ह्यातील मुक्ताईनगर तालुक्यातील पुरनाड फाट्याजवळ दुपारच्या सुमारास भरधाव डंपरने समोरून येणाऱ्या मोटरसायकलला उडवले. यात मोटरसायकलवरील दाम्पत्यासह त्याच्या दोन मुलांचा जागीच मृत्यू झाला आहे. अपघातानंतर परिसरातील नागरिकांनी घटनास्थळी धाव घेतली. भरधाव डंपरने चार जणांचा जीव घेतल्याने परिसरातून संतापाची लाट उसळली आहे. संतप्त नागरिकांनी डंपरची तोडफोड करत तिला जाळून देण्याचा प्रयत्न केला आहे. तर अपघाताची माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आहे. Dharmendra Rajput, Jalgaon Times News.